गांधीनगर पोलिसांनी प्राणी कल्याण अधिकारी आशिष बारीक यांच्या सहकार्यानं मोठी कारवाई करत कत्तलीसाठी बेळगावकडं घेऊन जाणारा टेम्पो पकडलाय. या टेम्पोतून तब्बल 10 देशी बैल आणि 2 जर्सी गायींची बेकायदेशीररित्या वाहतूक केली जात होती. या प्रकरणी टेम्पो चालक आणि क्लीनरला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलं असून त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. करवीर तालुक्यातील गांधीनगर पोलिसांनी प्राणी कल्याण अधिकारी आशिष बारीक यांच्या मदतीनं केलेल्या संयुक्त कारवाईत मोठा प्रकार उघड झालाय. वाळवा तालुक्यातील पेठनाका इथल्या 24 वर्षीय ऋतिक हिरालाल लोखंडे आणि उमाजीनगरमधील 45 वर्षीय तुकाराम शिवाजी मदने हे आयशर टेम्पो क्रमांक KA 23 B 0583 मधून 10 देशी बैल आणि 2 जर्सी गायी कत्तलीसाठी बेळगावकडं घेऊन जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तावडे हॉटेलजवळील उड्डाण पुलावर सापळा रचला. रात्री 9:30च्या सुमारास पोलिसांनी टेम्पो अडवला असता त्यात जनावरांसाठी कोणत्याही प्रकारचा चारा पाणी किंवा जागेची सोय न करता अमानुषपणे वाहतूक केली जात असल्याचं आढळलं. वाहतुकीसाठी आवश्यक परवाना आणि सुरक्षात्मक पार्टिशनही नव्हते. काही जनावरांना जखमा झालेल्या स्थितीत वाचवण्यात आलं. या प्रकरणी आशिष बारीक यांनी गांधीनगर पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार चालक, क्लीनर आणि टेम्पो मालकासह मदतनीसांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत तब्बल 6,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक केलेल्या दोघांना न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून पुढील तपास PSI Vinayak Jhinjurke करत आहेत.